घेऊन येतो तो. झालं बघितलं, शोधत होतो तू काय.
चाललास? हा, थांब थांब.
मुंडगो नुसतं झाला.
खाली बघ.
बस.
कळसुली केलंस का तुका पाणी हा होता होय होय.
बस खाली.
जोळगो.
खाली बस. मागे मागे, तिथे बस. बस खाली बस. हा.
किती दमलस?
मोराची कुत्री बसली आहे पाटल्या कोंबड्याच्या कडे.
होय ना.
हो.
घे, आई कर दे. ए, आई कर दे. ऐक का?
काय काय होतो तो आता आवाज येईल मग मी बघितलं ते.
घेऊन येतो तो.
मग माझं बाळ किती शान. आता सगळं कचरा विचरं मारलंय मी हा.
आलाय रे गोल्डी. ए गोल्डू, गोल्डन सकाळी लवकर उठल्याने सगळीकडे फिरता गावभर.
काय होता रांगोळी असलं.
पाण्यातून आलो मी.
सकाळीच पाणी किती आलो.
चाललो आमचं दमलो. काय ग सुटी? सुटी म्हटलं नाही तेव्हा खाता कसं तर गावने बघता बघ. सुटी मारशी तर हळूच का ते का बघ बघ गो. तू असं फसफस करू नकोस, मग ता मारता सुटी तुका. तर येता बघू सुटी.
हम्म.
हे गुरगुरत दाखवत ते का बघ. गेला तर आता सुटी गेली.
ये गं इकडे.
ये, ये.
हे गोल्डन, त्या बघ घावणे खाता कसे ते. गोल्डन सकाळपासून उठल्यापासून फिरता सगळीकडे. झालं झालं, दमले साहेब. ते काठी रवली अशी तर का
अडकल जाऊ दे.
गोल्डनला घाबरते कधी कधी तर. ए बिलुडी, पडली काठी ती. तू तोडून टाकशील गोल्डन. नको नको, तू नको जाऊ, हलवणार सगळं.
ए, मागे मागे मागे, तू मागे.
चल आता बघू तुमका जाती तिघांका. मस्ती गेलास काय मारती.
चाल जा.
गोल्डन
काठी उतर ती. जाऊन टाक नको.
मारण्यासाठी आहे ती, ऐकत नाहीस म्हणून फिरत असतस ना सगळीकडे. बघ गोल्डन. बसलो साहेब. काठी देणार नाही मी तुला. तुझ्यासाठी येते. फटके दे, फटके दे, फटके दे. तोडून पण टाकशील ती पटकन. काय आलं ग स्वीटी? ये ये स्वीटी, तिकडे कुठे चाललीस?
ये स्विटी, ये ये. लावलंच बघ डोक्याला काहीतरी. नाही बसायचंच नाही आमका ते. ए बबडू, ए बबडी, हात लागायचंच नाही. गो चंपे, गोल्डनला बघून तरी ये. दिसत पण नाही कुठे.
कुठेतरी खाली मागे.
हा बघ आता लोळतच काय होय. खाली पडशील.
बोलव त्याला, बसू दे.
बघ बघ. काल ना गोल्डन तुझ्यावर गेला बघ तिकडे, त्यानंतर आम्ही दोघं जण आई आणि मी अंगणात होतो, तो तिथे येईलेलो आणि आम्ही अशीच राहिलो बघत, अशी गपचूप. तो किती वेळा तेव्हा आमच्याकडे असं बघत राहिलो. नंतर ओळखलं, अरे माझीच माणसं धावतात बरोबर. बाबड्या. असा
कुठेच नाही बघ.
काय ग, गेलो कुठे? त्या कुत्रा बरं नाही ना गेलो वाट, काल भेटलो दिसलेलो तो.
रानात कुठे लोळत असेल दिसणार नाही.
असे फिरून येऊया जाऊन.
इकडे नाही तो, असल्यावर झाला असता.
मग गेला कुठे?
चालकरी घराकडे तिकडे पण त्यांच्याकडे गेला असेल, विटेकरांच्या घरात गेला.
हा आई तिकडे असा, तिकडेच गेलो असत तो.
तिकडे.
चल ग सुटी, चल. तिचा आवाज ऐकल्यानंतर तर जायत. ते सुटी
येणार बरोबर.
बरोबर धावत धावत टुगु डुगु डुगु डुगु. काल पण तो धावत गेलो त्याच्या पाटणं सुटला आणि पाटणं त्याच्या. आम्ही धावतो म्हणून ही सगळीच मग.
झालं म्हणून कलर चांगला झाला.
सुट्टी बघा येते ये हिरोईनच आहे ती. गोल्डन आमचा कुठे गेलाय त्याला शोधतोय आम्ही. वरती चढायचं मग बोंब मारायची. उतरलं
धरून धरून करते.
होत दिसतच नाही आता. तर
तुला बघा ना मागून तो बिचार बारके खाऊ घाल झालं.
तवा माझ्या पाटणं फिरवत. स्वीटी चल.
फोन करतो तिकडे असेल तर.
हा ताबा चंप्या येता. हे तू नको स्वीटी, ता बघ त्या परडत परडत गेला. हे तू घरात चल स्वीटी. स्वीटी ऐकशील बघ आता आपली वाट काढत बरोबर चालला पुढे. तिकडे आहे त्याला विहिरीकडे नाही आता. स्वीटी तू नको जाव. ए स्वीटी काय गोल्डन बघा इकडे गेलं, इकडे आई आहे ना तिकडे, तर तो त्यांना भेटून आला असणार आहे.
आला आला.
काय रे खय फिरतो तू? हा ए कोणाला भेटायला गेलास तिकडे?
इकडे तिकडे गेला.
तुला घराची आठवण बिठवण काय हा की नाही? ही बघ साहेबीन. चल आता घरात चल. ते काय होत सुटी बघ ऐकशाल तर दोघं झाला.
गेली.
चल मग तू नको जाऊ, नंतर जा.
जाऊया जाऊया आपण.
त्याका मजा वाटत असा फिरक.
ए तू मागे
काय रे हा कार्टून
काय करतो ते? काय तुझी आली?
गोल्डन तुझ्यासारखं कोण सापडणार नाही कार्टून असं. हिरोईन बघा. ए सुटी दिसते कशी.
येतोय धावत.
तो आवाज ऐकला नसणार. चला आता घरात.
पल्लू उतर खाली. ए पल्लू तर.
चल चल तू.